स्टुडंट, बऱ्याच विद्यार्थ्यांना क्यूब आणि क्युबाइडचा total surface area आणि कर्व surface area याच्यामध्ये खूप सारं कन्फ्युजन असतं. तर काय आहे? कर्व surface area किंवा त्याला lateral surface area, C S A curve surface area lateral, L S A lateral surface area आणि total surface area. Total surface area याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतात आणि ते फॉर्म्युला पण याचा फॉर्म्युला त्याला, त्याचा फॉर्म्युला याला लिहिण्याचा प्रयत्न करत असतात. तर मेन डिफरन्स आहे, ज्यावेळेस total surface area लिहायचा असेल तर त्यावेळेस आपण काय करणार आहोत? सगळे one two three four five आणि सिक्स टोटल सगळे जे आहेत ते घेणार आहोत. आणि तुम्हाला ज्यावेळेस सी एस ए म्हणजे कर्व surface area किंवा लॅटरल surface area, त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला? तुमचा टॉपचा आणि बॉटमचा पार्ट जो आहे तो फक्त रिमूव्ह करायचा आहे. हा आहे main difference between curve surface area and total surface area. Clear? आणि कर्व surface area चा फॉर्म्युला काय येणार आहे तुमचा? टू एल बी आणि त्याला फक्त हाईटने मल्टिप्लाय करायचा आणि याचा two L B plus B H plus H L. So हा झाला main difference about the cuboid. कशाच्या बाबतीत? कारण हा तुम्हाला काय दाखवलेला आहे मी? cuboid. cuboid शेप कुठलीही जी वस्तू आहे, मग तुमचा टँक असेल, तुमची मॅच बॉक्स असेल, तुमचा सोप केस असेल, या बाबतीत आला तर तुम्ही हा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे. ठीक आहे. सो.